काय आलं?
मम्मी काय म्हणते?
कोणाची?
माझी.
होय. हॅलो हॅलो.
हा, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हो, धन्यवाद धन्यवाद.
अच्छा, ठीक है.
झाली का आंघोळ?
नाही अजून, आताशी कुठलंय. हम्म.
जाऊया कुठे देवाला.
हम्म जायचं.
काय असते?
बघू आता, उठलं आता ठरवायचं.
गिफ्ट काय द्यायचं विचार की.
चाल.
काय द्यायचं गिफ्ट?
थांब देते.
काय द्यायचं गिफ्ट?
गिफ्ट होय, दोन तीन तोळे.
कधी देऊ की? ब्लॉग मध्ये घेतोय हा? कधी होणार आहे खरं खरं सांग.
पप्पाला विचारून सांग, पप्पाला म्हणा.
पप्पाला विचारून सांग, ब्लॉग मध्ये घेतोय.
पप्पा नाही ते इथं, पप्पा गेले तिकडे आंघोळ करायला.
अच्छा, हमको सिखा रिया है.
हम्म, बर बर चालतंय.
बर्थडे करा सेलिब्रेट देवाला, ही जावा गणपतीला.
हा हा चालतंय.
ठेवू का?
हो हो.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सगळेजण? ह्यांचा मेकअप चालू आहे. माझी सकाळ आता झाली. तर आज माझा birthday आहे असं मला वाटत नाही आहे, तरी पण वाटून घ्यावं लागतंय. गरिबीत दुष्काळ आलेला आहे, ठीक आहे ना. पण सकाळ सकाळ सासूबाईचा फोन आलता, हॅपी birthday हॅपी birthday बोले. हमने गिफ्ट मांगा तो दो तोले मांगे डायरेक्ट. क्या मांगे? डायरेक्ट दो तोले. ओ हँग, ओ मोबाईल बंद तिकडं. <laughs> तर म्हणले अगले के अगले birthday में दूंगे, हम दोंगे, क्या मालूम क्या देंगे ढेकळं.
हम्म.
हा कधी मा गिफ्ट दे.
काय गिफ्ट बिफ्ट नाही, काय नाही.
हे काय नाही?
ते एक रुपया नाही, पैसे देत नाही, काय करत नाही, कुठं गिफ्ट देऊ तुम्हाला?
होय, जा तिकडं बँक फोड पप्पाची तिकडं तुझ्या.
हा.
तर आज आम्ही चाललोय पहिलं गणपतीला, मग देवाचे दर्शन घ्यायचे. तुम्हाला दाखवतोच पुढं पुढं काय काय प्लॅन आहे आज, काय माहीत नाही, यांनी ठरवलंय पण सांगत नाही. पहिले म्हणते गणपतीला जायचे, मग चला पहिले दर्शन घेऊ देवाचे, मग पुढं प्रवास आपला चालू ठेवू. दहा पंधरा दिवस प्रवास चालू आहे आपला, टेन्शन नाही घेऊ.
<laughs> एवढी अपेक्षा नका करू, आजचा दिवस आहे, एका दिवस.
एकच दिवस असतं या बर.
हा,
मला वाटलं birthday दहा दिवस असतो.
एकच दिवस आहे.
तर मला आज लय भारी वाटतंय, मी असं हवेत आहे आज असं वाटतंय मला, पण मी जमिनीवरची.
कुछ भी कुछ भी.
हम्म. तर वातावरण मस्त आलंय पावसामुळं, है ना? असे आकाश, डोंगर, पाऊस पडतोय हळूहळू, थोडा थोडा, कधी कधी येतो, कधी कधी येत नाही.
एवढा बोर ब्लॉग होतोय ना.
<laughs> नाही, मला सुचा नाही काय बोलाव.
हा.
हम्म.
लय दिवस झालं ब्लॉग एक बंद होती, त्याच्यामुळे आता सुचत नाही.
विसरलो मी, ब्लॉगिंगच विसरलो.
हम्म. काय बोलावते सुचना.
हम्म.
बरोबर काय पर काय पर बोलते ते.
ढकाळ्या हाणायच्या.
तर असं काय नाहीये. सेल्फी द्या मला. This is a birthday boy. Birthday boy पेक्षा आम्हीच जास्त आवरून बिवरून बसलेलो आहे. बर्थडे बॉयला काहीच नाही आज. तर आपण पहिले गणपतीला जाणार आहोत. तिथून पुढं बघत राहावा पूर्ण ब्लॉग, मग तुम्हाला कळेल की काय काय करणार आहोत आपण. ठीक आहे. हे डोळे एवढे बारीक का केले?
सूर्य झोप झालं नाही माझी ना.
झोप नाही, बारा वाजेपर्यंत झोप झालेली आहे. झोपून झोपून ते डोळे सुजलेले आहेत.
It's okay, चलो निकलते.
हम्म. कसा दिसतोय शर्ट मग?
मी चांगलेच ते शर्ट काय.
होय होय होय.
One hour later.
आम्ही चाललोय आता, वाजले इथं दोन. गाडी यायला आमची उशीर झाली. आम्ही बसतो आता, बसा, बॅग घ्या,
I don't wanna fall in love.
चला चला.
I just wanna have some fun, yeah.
बसली का? दरवाजा लाव, जशी उडून.
I don't wanna fall in love. I just wanna have some fun. I don't wanna fall in love, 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 fall in love. I don't wanna fall in love. I don't wanna fall in I don't wanna fall in I don't wanna fall in. I just wanna have some fun.
हुआ, भूख लगी है क्या? सोटी समोसा खाना है, सोटी समोसा, सोटी समोसा.
हा, घेऊन या, घेऊन या, घेऊन या ना समोसा.
काय कुठला?
दोन वाला, छोटेवाला.
सोटीवाला सिटी आहे का? <laughs> मला वाटलं सोटी आहे.
भाई चार समोसा पार्सल. मित्रांनो जाता जाता लय भूक लागली होती म्हणून सिटी समोसा घेतला. सिटी ते सोटी दिसते रे, सोटी सोटीवाला समोसा.
सोडते.
आम्हाला वाटलं पंजाबी समोसा आहे, पण ठीक आहे. आता समोसा आम्ही खातो जाता आता थोडंफार, नाहीतर व्हायच्या उलट्या.
हम्म. तर
ऐ समोसा आणि कॅचअप कुठे?
कसं खोलायचं आता हे?
हम्म गरम आहे, मस्त आहे. खाऊ खाऊ तुम्ही खाऊ.
खाऊन पिऊन आता बर्थडे बॉयला उलटी व्हा झाल्यासारखं व्हायला लागले. बर्थडे बॉय झोपी गेलेला आहे. सगळ्यांचं मूड हाफ करून झोपा.
तर मित्रांनो आम्ही लोणावळ्याच्या आसपास पोहोचलेलो आहे आणि इथं चौकात सोमाटणे फाट्याला थांबलोय, चहा घ्यायचं चालू आहे. आणि तू काय घेऊन आलाय? रेनकोट कसला घेऊन आलाय?
प्रोटेक्शन आणले त्यांनी. प्रोटेक्शन आणले, इमर्जन्सी मफलर.
ते मफलर आहे, रेनकोट कुठे तुझा? थंडी वाजणार आहे का तुला? पाऊस पडणार आहे?
दोन्ही होणार आहे.
पण पाऊस आपल्याला भिजायचं, तू रेनकोट कशाला आणलाय?
ते आम्हाला टू व्हीलर वर आलोय आम्ही, टू व्हीलर वर जायचंय आम्हाला.
जाताना जातानाची काळजी आहे तुला.
हा, जाताना.
जाताना हवेनीच जाणार तू असं उडतच. मोकार पाऊस येईन पुढं. पाऊस आहे का नाही काय माहिती, असं ना नसला तर यायचं असंच फिरून.
पुढं असं. चला किल्ले बाळायला मग.
चला की आता आहे का येतं काय सेलिब्रिटी का आहे करती आहे घरी
केलं का ब्लॉग चालू? मला लोक म्हणतात नुसते खातीच आहे. सगळं गाडीत बसल्या बसल्या खायचंच चालू आहे नुसतं.
आदोडी आकांक्षा जाधव कोंबडी पादव.
क्या बोला तूने?
<laughs> कसं आणते मला आणते नुसतं खाते.
काय पण कसं बोलत.
अहो तुम्हाला माहित नाही, हे ब्लॉक चालू नसलं की नुसतं खायचं काम. दोन मिनिटं गाडी साईडला की दोन मिनिटं गाडी साईडला, दोन मिनिटं गाडी साईडला. व्यस्तवर आहे ना माझे दोनशे तीनशे रुपये उडले आतापर्यंत.
लय खोटं बोलतात, विश्वास ठेवू नका. तोंड तोंड बघून सुद्धा विश्वास ठेवू नका.
असं वातावरण झालंय ना, पण वातावरण आवडलं आता मला पावसात भिजायचे.
म्हणूनच वडापाव खातोय आम्ही.
पावसाचं वातावरण मस्त मज्जा. आता पुढे गेलं अजून मज्जा येईल.
ते बघ, ते बघ. <laughs> उसके साथ एक जन आए नहीं, उसके लिए वो रुस गए. उसके साथ एक जन आने वाला था लेकिन वो आए नहीं, इसलिए वो नाराज है जरा.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
उनको मैंने बोला था लेकिन उन्होंने फोन कट कर दिया.
हाय का?
फोन आल्यामुळे तू नाराज झालाय. कोण नाही आलं?
नाही, कोण नाही आलं.
हं?
कोण नाही पाहिजे आपल्याला, आपण एकटाच बरं आहे.
हा का? बर,
अच्छा, ठीक है, ठीक है.
बस बस.
पण अं, नाराज वाटत.
नाही, मी नाही नाराज.
नाराज होणार का तू आता? घे झेंडा, जा वारीला.
हे जाऊ का मी पण?
<laughs> चला, वडापाव खातो जरा मी. दाखव दाखव, खातो मी. ए, कुठे चालले तुम्ही?
फिरायला वेट एन्जॉयला चाललोय.
हा, Wait enjoy,
हे बघ.
वेट एन्जॉय कुठे आहे?
wait enjoy spelling सांग पहिले मला.
सांग रे.
तू सांग, तुला विचारलंय.
मला नाही येत, मला नाही येत.
<laughs> आणि कंपनी चालत एवढी मोठी आणि तू हा?
अडाणी अडाणी अडाणी. इमॅजिका.
कंपनीचे मालक येत आणि कंपनी मालकाला इंग्लिश येत नाही. This is not good.
मी सांगू का मला काय भेटेल?
इंग्लिश भाषा आहे फक्त.
हा, तुला ना, तुला लगेच गाडीच्या खाली उतरवण्यात येते.
मी सांगू का?
<laughs>
ए, असं काय तर.
स्पेलिंग सांगेल त्याला घेऊन जाणार आहेत का?
स्पेलिंग सांग आणि त्याने खर्च करायचा आहे. <laughs> आता बोला.
हा, मग यांचा नंबर आहे मधला.
ए, कोण नाही तुला येते का रे?
लय आलाय.
कंपनीला नंबर आहे.
याला.
वेट अँड स्पेलिंग.
इमॅजिकाची सांगा तुम्ही.
हा, मी सांगतो, नेणार का?
इमॅजिकाची. हा, सांगतो. हे सांगा स्पेलिंग.
नाही, नेणार का? नेणार का? नेणार असेल ना, तसं नाही, नेणार असेल ना.
बघू, स्पेलिंग तर सांगा आधी.
होय रे, फुकट आम्ही शब्द वाया नाही घालवत आमचे.
इमेजिका. खरंय खरं.
आमचे शब्द म्हणजे असं रोडवरनं पाऊस पडत सर. पडला का? पुढे गेला, पडून थांबा जरा.
थांबा थांबा, पाऊस आला.
हा हो, आला पाऊस बघ. आईला. This is power of R D. ए थांब, परत एकदा.
परत.
आम्ही आम्ही असं थांब की आता लगेच कस काय रे, चुकतंय ना.
आर्टिफिशियल
चुकतंय चुकतंय.
मी असं म्हणलं ना पाऊस पडन, तेव्हा पाऊस पडला बाई.
हा,
आता पाऊस पडणार. बघ, दिस Is called पाऊस.
पडला.
बघ, लय पाऊस आहे बाहेर.
संपला संपला मग.
कशी पावर त्यामुळे
दोन मिनिटाचा पाऊस होता का?
दुबई सारखी पावर आहे.
हम्म?
दोन मिनिटाचा पाऊस.
मग पाच सेकंद.
पाच सेकंदाचा.
अरे जा आता, आता नको येऊ आता, आम्ही सांगितल्यानंतर येऊ. चला, गाणी बिणी लावा जरा.
I don't wanna fall in love. I just wanna have some fun, yeah. I don't wanna fall in love. I just wanna have some fun. I don't wanna fall in love, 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 fall in love. I don't wanna fall in love. I don't wanna fall in I don't wanna fall in. I don't wanna fall in. I just wanna have some fun. Yeah.
ए वर घे.
हॅलो.
मारतो का त्याला? मारतो का? ए.
फोन. हॅलो, बोल ना.
चल ए, वर घे, चल.
आहे इथं रोडला.
असते ओके. ए उतर याल, चल.
तू कुठे आहे?
पाऊस कुठं आहे?
थांब, आलो मी.
पाऊस पाऊस लागत नाही तोपर्यंत.
खाली थांब.
जवळ माझे पाय स्पर्श होत नाही जमिनीला तोवर पाऊस पडत नसतो.
अरे पाऊस आहे का? का टिपके टिपके आले हो का?
मुंबई मुंबई आली तरी थांबायचं नाही.
हो का, हो का? पाऊस पाऊस बघायचा का? हो का, हो का पाऊस
हा? ए, आला बघ, आला बघ.
चांगला.
मित्रांनो, मी आता पाऊस पाडतोय. सगळ्यांनी हात जोडा लवकर. जोडा ना. हा, जोडले का?
हात जोडून पाऊस पडतो का?
इंद्र देवता बारिश गिरा तो.
आली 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 आली.
लगेच नसेल आमदार, दोन मिनिट लागते तिला. काय अंतर किती आहे? लय मोठं अंतर आहे.
आला, येतो येतो, पाच मिनिटं येतो.
धोका धोका तिकडे आलाय त्या डोंगरावर बघा.
भिजलं. ए हाय हाय, हो हो हो, हाय हाय, थोडा थोडा आहे, बारीक येतो येतोय. मी टेकलं येणार बरोबर.
आम्ही आम्ही आता पाणी पिऊन जातोय. अभी बता रहा है ना.
हा, सीधा चलो, सीधा इधर से राईट, राईट लेवर आहे.
हे डॉमिनोज.
ए डोमिनोज इधर भी है रे.
हे घ्या गाड्या.
हाँ, क्या खाएगा? चपाती, चप, चपाती पिज्जा खाएगा क्या?
नको, भूक नाही, नंतर येतो.
डॉमिनोज भाकरी
होय,
चपाती पिझ्झा खाना है.
पनीर पाव.
तर लोणावळा लोणावळा म्हणता म्हणता पाऊस पण लोणावळ्यात नाही, काय नाही, पाऊस झालाय नुसता.
काय टिपके टिपके पडतात.
दाखवा ना यांच्याकडे पाणी दिसलं त्यांना, संपलं.
कुठे दिसलं पाणी?
हो ते डॅम हीच आहे ना रे?
त्याच्यावरच उडी
कुठून येतं हे? राजपावना लेक कॅम्पिंग, पावना लेक. अरे पण हे लिकेज चालता मध्ये माहितीये का? हा का? पाऊस फुल भरल्यावर आहे ना पाणी.
शकतो फक्त पण वारे जर नसलं. गाडी बघ कसली भारी आहे. दोन्ही दोन्ही
पोरचं नाव काढ नव्हतं.
पोरीचं नाव नको काढ म्हणते.
फरशी पुसायचं नाव काढ, पोरचं नाव काढ.
सगळीकडे धुकच धुकं, कसं वाटतंय?
बहुत मजा आ रहा है.
पूर्ण धुकं आहे, काय दिसत नाही. ए कुठे गेली पोर? तिकडं खाली हो.
ढगातनं चालतंय असं वाटतंय.
ढगात ना, ढगात ना. मस्त ना.
अजून पाऊस आहे.
एवढंच वाघोलीच असतं, एवढं मग लांब यायची गरज नव्हती रे. <laughs> होय? हेच वाघोलीच असतं, इकडे यायची गरज नव्हती.
डायरेक्ट हिमालयाची
हा
हिमालयाची फिलिंग यायला लागली डायरेक्ट.
हिमालय.
हिमालय हिमालय आम्ही नाही गेलो.
आज हिमालय.
तर पाऊस तर आलेला नाहीये, पण थंडीचं वातावरण झालंय धुक्याचं, आणि धुक्याचा आनंद घेऊन आम्ही आता घरी चाललोय. <laughs>
नाही, लोणावळा आहे ना पुढे, टायगर पॉइंट.
पावसाची वाट बघत थांबायचंय आता.
टायगर पॉइंटला जायचं.
तिथं काय उकरतो का पाणी, उकरतो का?
फोटो बिटो काढ तिथे. नाही नाही, मकाचे कणीस खायचे, मकाचे
हा खाली
Tiger point
कणीस खायचे.
आहे ना मक्याचे कणीस नसतं, कणसाचं मका असते, मक्याचे
नाही, वरती महाग भेटतात ना.
sweet corn sweet corn खायचं,
कणीस.
स्वीट पण खायचं, स्वीट पण खायचे
हं?
कणसाची मका खायची आता.
हं? काय आलं?
काय नाही,
आणि
थंडी वाजते, जायचं
मग
गरम गरम पकोडा.
घरी आता, झालं काय?
इथेच थांबायचं.
तिथे थांबायचं, झोप मग, आम्ही जातो घरी. चाललंय बाबा
दिसेल का इथं माणूस एकच कळत पण नाही.
कॅम्पिंग करायचं इथं आता.
कॅम्पिंग करायची
टेंट काढ गाडीत जा पोरांना.
येऊन काय पाऊस तर आले ना नाहीये, पण वातावरण खरंच खूप भारी झालेलं आहे. लय मजा येते, थंडी विंडी असते, अख्खं धुकं धुकं झालेलं आहे. त्याच्यामुळं आपण नेक्स्ट टाइम पाऊस पडला अजून एकदा येऊया. आत्ता पाऊस नाहीये.
तर कोणी येऊ नका.
हा
बर सामे,
चालेल.
चलो सामे,
आम्ही रील पण शूट करत होतो,
आता घरी जाऊन काम आहे.
पण अंधारात अ
सामे आपल्याला घरी जाऊन काम आहे, चलो.
रील पण काढत होतो, पण अंधारामुळे काही तर एवढं दिसत नाही. कसं आहे कसं आहे <laughs> कसं आहे?
लय मागे इथं पन्नास रुपयाला आहे, गावाला आमच्या फुकट भेटते, पण भारी आहे. मोसम बघून नाही मस्त वाटत.
बाजले पण काय नाही नीट वरच्या.
बात
खाल्लं ना, गप्प बसा सगळ्यांनी. <laughs>
खाल्लं, आता भूक लागल्यावर काय खाणार?
स्वच्छ पण खातो माणूस,
अं.
जसं की तू.
जनावर.
हे माणसाला खात नाही. हे कुठलं आहे कच्च?
चला, मस्त एन्जॉय केलाय. आता पार्टी द्या आम्हाला कुठंतरी. आता तुमचं काम चालू झा- होय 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 होय
हे पार्टीच होती.
अजून आवरा लवकर, चला.
तुमचं काम चालू करा आता. खायचं सोडा, इकडं लक्ष, इकडं लक्ष.
ऐक,
हा.
हात काढ थोडा इकडचा.
दोरी येते का मध्ये?
हम्म इकडं बघ.
इकडे बसा नाही
जेवढाचा केक तेवढ्याची पार्टी, मग लावा ताकद.
ठीक आहे, माझ्याकडे आहेत दोन हजार रुपये.
काय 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 काय
जेवढाचा केक तेवढीच पार्टी, लावा ताकद.
केक केकची क्वांटिटी किती पण असो मग.
हम्म
केकची क्वांटिटी किती पण असो,
म्हणजे
केवढा पण.
केक किती पण आणू, एकच नाही, जास्त किती पण आणू चालेल.
हा हम्म चालतंय.
ठीक आहे, माझ्याकडे आहेत थोडेफार चोरलेले. <laughs>
बेस्ट.
चोरलेले?
अरे पण ते आपले पैसे आपलेच जातात पैसे, दोन्हीकडे पण आपलेच हे होते लॉस.
ए, ती म्हणते माझ्याकडे चोरलेले पैसे आहेत. माझेच पैसे चोरलेले मला देते.
ठीक आहे.
एवढं खावा जावा घरी आपल्या आपल्या.
होय होय, खाऊ पेंड्या आता. चला.
हा, काय म्हणते काय काय?
कणसावर भागवायचं नाही, पार्टी द्यायची पार्टी.
हा पार्टी होय.
कणस खाऊन पा भागवलंय.
हो, अजून एक भाजव.
Leg
नको, झालं, संपला.
पोट भरलं नसेल तर अजून एक.
leg piece, leg piece लागते.
ड्रायव्हर रे आज.
हा,
मग रविवारी खातात ना, खायचा
हम्म.
आम्ही नाही खात, आम्ही नाही
दिवस आहे.
संडे चिकन डे होय.
खात, आम्हाला ज्योतिबाई,
अजय सेठ, संडे चिकन डे.
नुसतं खायचं ज्योतिबाई.
आम्हाला ज्योतिबाई.
आज ज्योतिबा दिसतोय, ह्याच्या आधीच्या संडेला नाही ज्योतिबा दिसला. चला, पार्टी सगळ्यांनी घ्यायची आहे.
चला चला, हॉटेल बुक केलेलं आहे,
जा, मी आलो ना मग.
विला बुक केलाय, चला.
ह्यांना घेऊन जा, पुढे घेऊन जा, मी आलो.
कणसावर भागवलंय राव हे.
येड्या, नशीब एवढं भेटलंय. <laughs>
एक तर लोणावळ्यात आणलं पाऊसच नाही.
ऐक, मी आता आता तुम्हाला बारक सारखं चालतोय याचा अर्थ काय माहिती का?
लय घाण पचका.
जास्त पोट भरवणार आहे मी तिथं. तिथं जेवायला नसलं की भूकच नसलेलं आहे. This is the plan of
नाही, एक रोटी कमी खाईन,
एक एक रोटी खाऊन जाईल, चला.
R D.
एक एक रोटी खाऊ, चला.
एक रोटी कमी खाईन.
एकच रोटी काय?
हम्म, आलोय.
सेलिब्रेशन चालू आहे, फुल जोरात तयारी चालू आहे.
बसू काय?
हा बसता का त्यावर? नको नको.
कुठं नाही.
बोनेट फायबर आहे अख्खं.
हा घ्या चला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday
Dear
to you.
तू खा बघ.
शेंडा
चेंडा वेंडा रेंडा केला आता. मला खायला भेटणार आहे.
Photo काढा की आता.
हॅपी बर्थडे, मेरा बर्थडे भाई, भाई का बर्थडे, मेरा बर्थडे <laughs> ध्यान में रखने का. हाँ, वो हंसते थे.
मराठी हो कशाला मग.
नाही ती केक घे घ्या ना.
धन्यवाद धन्यवाद. त्याला म्हणलं ना ध्यान ठेवायचं, हसते ते.
असं आहे.
ए त्याला अजून केक दे.
केक द्या.
केक काय?
हो, डाएटवर आहे ना तुम्ही? केक कसं काय खाताय?
हो मी कापून देतोय.
हा, कापून देताय काय फक्त?
एवढाच केक खायचा, पोट भरवायचं आणि गप घरी जायचं.
यार केक वर आणि परत
केक वर भागवाय राखले बघा,
मग बुट्टा खाऊ घातला, आता केक खाऊ घातला, म्हणजे आम्ही काय जेवायचंच नाही आता.
निम्म पोट भरलंय आता.
निम्म भरलंय ना.
करा करा, हॅपी बर्थडे करा.
Happy birthday.
अरे अरे ए वाया घालू नका रे.
टपरीवाल्यांना द्या.
टिश्यू दे टिश्यू. काय घ्यायचंय?
तुम्ही सांगणार मग आम्ही खाणार.
होय
हा ना, आतापर्यंत आमचं राज्य होतं, आता तुमचं आहे.
अं, मसाला पापड घे चार पाच. चला <laughs>
मसाला पापड हा बास बास लय पोट भरलं, केक खाल्ला भरपूर.
बस ना. तुला तुला दोन मसाला पापड घेऊ बस, रड नको. एक बिसलरी घे वरून,
मध्ये काय होणार आहे त्याला?
बर तीन घे,
कॉफी एक चहा, एक कॉफी एक चहा.
एक चहा कॉफी घे बस. वर कॉम्प्लिमेंटरी देऊन टाकले. चल तुला
फक्त मसाला वापरणे काय
अजून तोंड वाईट करतो आता, असंच नेईन घरी.
होय रे, देवाला म्हणते
ए त्याच्या पुढं त्याच्या पुढं किंमत वाच आठशे पन्नास.
त्यापेक्षा वेटरला बोलवा, त्याला विचारा कुठली भाजी चांगली.
कालचा उरलेला राईस आहे का विचारू का? <laughs> तवा पुला बनवून दे म्हणतो. ग्लास ठेवलेत एक एक मागो ना खांबा. होय नाही का बाय होता.
निघा बाहेर.
गाडी जाईल ढाका
होय होय, ह्यो काय म्हणला होता?
गाडी
घेणार
काय जग पाहिजे, काय पाहिजे?
ते मिक्सर पाहिजे.
मिक्सर पाहिजे म्हणतोय किंगफिशरचा.
अर घरचे ब्लॉग बघत्यात, ध्यानात ठेव. <laughs>
आता चहा सुद्धा सापडणार नाही.
कुठला खांबा मागवलाय म्हणजे?
कोणी मागवलाय?
अयो. हा, काय संबंध? हा, हे काय हे घाललं? हो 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 हो, पकडले गेलं रे हे.
पाण्याचा ग्लास आहे.
आम्ही बिसलरी येतील, तुला गालास येतोय.
बिसलेरी.